Welcome to my Dharmi's Recipe channel. आज आपण बनवणार आहोत कच्च्या केळ्याची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. आपण इथे 2 कच्ची केळी घेतलेली आहे आणि आपण पाव टीस्पून हळद घेणार आहोत आणि आपण अर्धा टीस्पून लाल तिखट घेणार आहोत, चिमूटभर हिंग, चवीनुसार मीठ आणि फोडणीसाठी राई घेणार आहोत आपण. आणि इथे आपण 5 ते 7 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. सर्वात पहिलं आपण केळ्याला सोलून घेऊया. याची साल खूप जाड येते, त्यामुळे आपण हे चाकूनीच सोलून घेऊया. तुम्ही पाहू शकता. आपण ह्याला पातळ ह्याची हिरवं असं हे सगळी साल काढून घेणार आहोत आपण. तुम्ही पाहू शकता आपण केळ्याला मस्त असं सोलून घेतलेलं आहे. आता आपण दुसरं केळं सुद्धा सोलून घेऊया. आपली केळी ही सोलून झालेली आहे दोन्ही सुद्धा, तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्याला पातळ स्लाइसमध्ये कापून घेऊया. आपला हा केळं कापून झालेला आहे. आता आपण असंच पातळ स्लाइसमध्ये दुसरं केळं सुद्धा कापून घेऊया. पॅनमध्ये आपण 2 चमचे तेल तापत ठेवलेलं आहे. तेल चांगलं असं आपलं गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये पाव चमचा राई टाकत आहोत. तुम्ही पाहू शकता आपली राई चांगली तडतडली आहे. आता आपण ह्यामध्ये पाव चमचा हिंग टाकत आहोत आणि 5 ते 7 कढीपत्त्याची पानं. आता आपण ह्यामध्ये अर्धा चमचा आपण लाल तिखट टाकत आहोत. आणि पाव चमचा हळद. तेलामध्ये आपण हे चांगलं परतून घेऊया. आता आपण ह्यात जी आपण कापलेली केळी आहे ती टाकत आहोत आणि हा मसाला ह्या केळ्यांना चांगला खालीवर चमच्याने आपण परतून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ.
मीठ टाकून झाले, आता आपण चांगलं मसाल्यामध्ये परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपला मसाला केळ्यांच्या सर्व चकत्यांना लागलेला आहे. आता आपण या भाजीला मीडियम आचेवर ठेवायचं आहे आणि दर 2 ते 3 मिनिटांनी आपण ही केळी परतत राहायची आहे. 2 मिनिटं झालेली आहे. आता पुन्हा एकदा आपण परतून घेत आहोत. पुन्हा एकदा आपली 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण या भाजीवर झाकण ठेवून घेत आहोत. आधी आपण झाकण यासाठी नाही ठेवलं की आपल्या या भाजीला पाणी सुटून ही भाजी चिकट होऊ नये म्हणून. आता आपण पुन्हा एकदा 3 ते 4 मिनिटं आपण ही वाफवून घेऊया भाजी. 5 मिनिटं झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपली भाजी मस्त अशी क्रिस्पी दिसतीये. आपल्याला आता श्रावणामध्ये प्रश्न पडेल कोणती भाजी बनवायची रोज, तर ही अगदी सोप्या पद्धतीतली आपली भाजी आहे कच्च्या केळ्याची. ही तुम्ही बनवू शकता. ह्याच्या आधी माझ्या चॅनलवर मी मिक्स फरसाणची भाजी आहे सोडलेली, ती पण तुम्ही जाऊन पाहू शकता. आता आपण ह्याला पुन्हा एकदा 5 मिनिटं मीडियम आचेवर शिजवून घेऊया. आपली अजून ही भाजी खूप क्रिस्पी होईल. 5 मिनिटं झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपली भाजी मस्त अशी क्रिस्प अशी झालेली आहे बघा. आता आपण गॅस बंद करूया आणि ही भाजी सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया.
तुम्ही पाहू शकता आपली कच्च्या केळ्याची भाजी तयार आहे. अशाच रेसिपीसाठी तुम्ही Dharmi's Recipe चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर नक्की करा. Thank you.